हॅलो एव्हरीवन, नमस्कार. माझं नाव Dr Priyanka Saokar Navale आहे. माझं क्लिनिक Deccandentalclinic हे पुण्यातील FC रोडवर लोकेटेड आहे. आजचा जो व्हिडिओ मी बनवते तो स्पेशली माझ्या पेशंटसाठी आहे, ज्यांचं असं कन्सर्न असतं की मी पुण्याच्या बाहेर राहतो किंवा मी खूप छोट्याशा गावात राहतो, तर माझी ट्रीटमेंट अलायनरने होऊ शकते का? जर ती करायची असेल तर ती कशी गेली पाहिजे? तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे हो, अगदी होऊ शकते. कारण अलायनर आणि braces मध्ये प्रमुख डिफरन्स हाच आहे की अलायनर हे काढता घालता येतात, braces हे काढता घालता नाही येत. सिन्स braces हे काढता घालता येत नाही, त्यामध्ये इमर्जन्सीज होतात कधी कधी आणि प्रत्येक केसमध्ये ऑलमोस्ट 3 to 4 वीक्समध्ये आम्हाला फॉलोअप घेणं जरुरी असतं. कारण braces हे एक पॅसिव्ह ॲप्लायन्स आहे, त्यामध्ये जी वायर टाकली जाते ती ॲक्टिव्ह असते. तर अशा पद्धतीने एव्हरी मंथला आम्हाला वायर चेंज करायची असते, टायटन करायची असते, जेणेकरून पर्टिक्युलर टूथ मुवमेंट होतील. पण अलायनरच्या केसमध्ये अलायनरच्या सेट्समध्येच ॲडेड फोर्स व्हॅल्यूज असतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही एका स्टेजवरनं, स्टेज 4वरनं सपोज तुम्ही स्टेज 5चं अलायनर घातलं तर ऑटोमॅटिकली तुम्हाला ते टाईट होतं, दातांवरती प्रेशर टाकतं आणि टूथ मुवमेंट होते. त्यामुळे बाहेरगावच्या पेशंटसाठी पण अलायनरची ट्रीटमेंट करून घेणं सहज शक्य आहे. त्या केसमध्ये तुमचं एक व्हिडिओ कन्सल्टेशन होतं, त्यात तुमचा मेन प्रॉब्लेम ॲनालाइज केला जातो, तुमचे काही फोटोज काढले जातात. सेम वेळेला तुम्हाला 2 एक्सरेज सांगितले जातात, जे तुम्ही जवळच्या कुठल्याही सेंटरमध्ये जाऊन काढू शकताय, ज्याच्यामध्ये दातांचा एक्सरे असतो आणि स्कलचा एक्सरे असतो. एकदा तुम्ही एक्सरेज घेतले तर जवळच्या डेंटिस्टकडनं आयदर तुमचे दात स्कॅन करून किंवा इम्प्रेशन घेऊन ते मॉडेल्स आम्हाला कुरिअर करू शकता. एकदा तुमची बेसिक इन्फॉर्मेशन आम्हाला मिळाली की त्यानंतर आम्ही तुमच्या दातांचे व्हर्च्युअल मॉडेल बनवतो आणि त्याच्यावर ॲक्च्युली टूथ मुवमेंट करून बघतो. हे टूथ मुवमेंट करत असताना तुमचे व्हिडिओज जनरेट होतात, जे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केले जातात, ज्यामध्ये तुमच्या दात स्टार्टिंगला कुठल्या पोझिशनला होता, एंडला कुठल्या पोझिशनला जाईल याचं क्लिअर कट अंडरस्टँडिंग तुम्हाला कळतं विथ डिफरंट डिरेक्शन. एकदा तुमच्या साईडने ते सगळं अप्रूव्ह झालं की त्यानंतर immediately within span of 3-4 days तुम्हाला तुमचं स्टेज 0चं अलायनर कुरिअर केलं जातं, ज्यामध्ये कुठल्याही ॲडेड फोर्स व्हॅल्यू नसतात. ते फक्त हे चेक करण्यासाठी असतं की जे माप घेतलेलं होतं ते प्रॉपर आहे का, तुम्हाला अलायनर व्यवस्थित बसतं आहे का आणि तुम्हाला अलायनर सूट होतं आहे का.
एकदा तुम्ही ते अलायनर 7 दिवसांसाठी वापरलं की तुम्ही तुमचा फीडबॅक देऊ शकता की मला हे ठीक वाटतंय आणि मला अलायनरची ट्रीटमेंट प्रोसीड करायची आहे. त्यानंतर तुमचे उरलेले सगळे सेट्स बनवले जातात आणि तुम्हाला ते कुरिअर केले जातात. त्यामध्ये 2 ऑप्शन असतात. काही पेशंट प्रिफर करतात की मी 6 महिन्यातनं एकदा सिटीत येऊन दाखवून जाईल ऑर्थोडॉन्टिस्टला की कसं चाललं आहे. काही पेशंट म्हणतात की मला हे शक्य नाही आहे, सगळे सेट्स पाठवून द्या. त्या केसमध्ये आम्ही त्यांना सगळे सेट्स पाठवतो आणि एव्हरी 3-4 मंथ्समध्ये जेव्हा पेशंटला वेळ असेल त्या हिशोबाने एक व्हिडिओ कन्सल्टेशन घेतो की आत्ता कुठलं स्टेज चालू आहे, कसं ते वापरायचं आहे. कारण जेव्हा अलायनर डिस्पॅच होतात त्याचबरोबर अलायनरचं विअर स्केड्यूल पण पेशंटला दिलं जातं, ज्यामध्ये सपोज तुम्ही आज एक अलायनर घालायला सुरुवात केली असेल तर एक्झॅक्टली आफ्टर 15 डेज तुम्हाला त्याची नेक्स्ट स्टेज घालायची असते. त्यावेळेला आज वापरणारं अलायनर तुम्हाला वॉश करून ड्राय करून त्याच्या आधीच्या पॅकेटमध्ये टाकून ठेवावं लागतं. सपोज तुम्ही स्टेज 1 घालत असाल तर 15 दिवसांनंतर स्टेज 1चं अलायनर स्टेज 1च्या पॅकेटमध्ये टाकावं लागतं. स्टेज 2चं पॅकेट ओपन करून स्टेज 2चं अलायनर घालायचं असतं आणि जेव्हा 15 दिवस होतील तेव्हा स्टेज 3ला जायचं असतं. हे एवढं इझी आहे. त्यामुळे पेशंटला एकतर अलायनर्स रिमूव्हेबल असल्यामुळे इमर्जन्सीज पण होत नाही. जसं braces मध्ये काहीतरी टुचू शकतं, टोचू शकतं किंवा तुटल्यामुळे मग कुठेतरी त्रास होतो, बोलता येत नाही. तसं अलायनरमध्ये काहीच होत नसतं. एकदा झिरो स्टेज तुमचं व्यवस्थित बसलेलं असलं तर बाकीचे अलायनर एक्झॅक्टली झिरो स्टेज सारखेच बनवले जातात. त्यामुळे पेशंटला शक्यतो कुठलाही प्रॉब्लेम होत नाही. ही पेनलेस प्रोसिजर असल्यामुळे ऑब्व्हियसली बाहेरून जरी तुम्ही कुठल्या छोट्या गावात जरी राहून तुम्ही ती ट्रीटमेंट करत असला तर असं नाही होणार रात्री अचानक पेन झाला आणि काहीतरी इमर्जन्सी झाली. त्यामुळे ऑब्व्हियसली हे सहज करता येणं शक्य आहे. होप या व्हिडिओद्वारे तुम्हाला हे अनालाइज करायला मदत झाली असेल की जर तुम्ही बाहेरगावी राहत असाल, छोट्या गावात राहत असाल आणि braces ची ट्रीटमेंट किंवा smilemakeoverची ट्रीटमेंट तुम्ही नाही केली कारण तुम्हाला braces आवडत नाही किंवा braces ने पेन होईल अशी भीती वाटते, तर obviously you can go for alignertreatment. So माझं चॅनल लाईक करा. Bye bye, take care.